एवढा बाजार भरलाय आणि आमच्या इकडचं अजून कसं कोण आलं नाही. अरे शिल्प्या, अरे हौसा काकी, चला की.
चला चला.
अरे कोंडीबा अजून इथंच आहे.
अरे कोंडीबा, चल की बाजाराला.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का रे कोंडीबा, का रे कोंडीबा, का रे कोंडीबा?
नगर बाबा, नगर बाबा, नगर बाबा.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अहो मंडळी, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय काय लागतं आपल्या संसाराला?
मग ते समजा ये की घेऊन, त्यात अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समजा वस्तू कॅरी बॅगमध्ये देतात की.
अरे तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं की.
अहो त्या समध्या कॅरी बॅगा गटारीत अडकतात, समध्या नाल्यात तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
खरंच की काय?
अहो मग ध्यानात येतं का नाही? म्हणून म्हणतो मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का रे कोंडीबा, का रे कोंडीबा, का रे कोंडीबा?
अहो अहो माझी हरणी दुधाची म्हैस हो.
आता तिने काय झालं?
अहो ती मला सोडून गेली.
त्या जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशापायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गातोस रडगाणी? का नाही केलंस तिला औषध पाणी?
अहो ते तर सांगतोय मी, ध्यानात येतं का नाही? प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगा तिनं चाऱ्या गच सगळ्या तिच्या पोटात गेल्या, तिचं मरण ओढवलं. तिचं बिचारं रेडकू रड रड रडलं. दुधा वाचून त्या लेकराचं मन अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लॅस्टिकचं कारण हे सोडतंय जनावरांचं मरण. म्हणून म्हणतो.
काय म्हणतो?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अव सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवायचा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग ताई सांग, मला आठवत नाही. पेपरात आलतं तरी काय?
अरे त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासव. त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतायत आसव.
अरे फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या वेळातून जलचर सुधीक नाही वाचलं.
अरे एवढंच नाही तर
आणखी आखरीत घडले तरी काय?
अरे प्लॅस्टिक वापरू नका, स- हे, सरकारनं केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
अरे आपण आणि आपली पोरं बाळं खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय, कशी काय?
कशी काय?
जमीन नांगरली, जाळी वरती आली, शेतात कसे येईल पीक, क- कशी देतील आपल्याला खंडीभर कणस? म्हणून म्हणतो मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
अव त्यापेक्षा म्या सांगते तसं करा, समध्या लोकांनी उपदेश करा.
किंवा काय?
वापरू पिशवी कागदाची आणि कापडाची, वापरू पिशवी कागदाची आणि कापडाची, प्लास्टिकची पिशवी नकोच, काळजी घे वसुंधरेची.
वय वर पण म्या प्लॅस्टिकची थैली हातात घेणार नाही.
चला चला बाजाराला चला.
चला बाजाराला प्लॅस्टिकची.